रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील अहमदनगर वॉर्ड क्रमांक 1च्या निवडणुकीकडं सर्वांचं लक्ष लागलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात नगरपंचायत निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष अहमदनगर वॉर्ड क्रमांक 1कडे लागलं आहे. या वॉर्डमध्ये सेना राष्ट्रवादी यांच्या जोरदार लढत होणार असल्याचं बोललं जात आहे. या वॉर्डमधून राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार खालिद खरांगे आणि शिवसेनेचे उमेदवार अमीन खरांगे हे उभे आहेत. अमीन खरांगे यांच्यासाठी ही जागा प्रतिष्ठेची केल्यानं शिवसेना पक्षासाठी आणि आमिर खरांगे यांच्या प्रचारासाठी पर्यावरण मंत्री नामदार रामदासभाई कदम यांचे चिरंजीव योगेश कदम यांनी एंट्री मारली आहे. जनतेनं अमीन खरांगे यांना निवडून आणावा असा प्रचार योगेश यांना सुरू केला आहे. अमीन खरांगे उद्योजक असल्यामुळं त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे. तसंच प्रसिद्ध व्यक्ती म्हणून बशीर हजवाणे हे अमीन खरांगे यांच्या प्रचारात असल्यानं अमीन खरांगे यांची जमेची बाजू असल्याचं बोललं जात आहे. अमीन खरांगे हे नेहमीच लोकांच्या मदतीसाठी पुढे धावून येत असतात. त्यामुळं इथल्या जनतेचं म्हणणं आहे, त्यामुळं गेल्या 5 वर्षापासून जी विकास कामं करता आली नाहीत ती कामं अमीनभाई नक्की करतील अशी प्रतिक्रिया देखील आता जनतेमधून उमटू लागली आहे.
पुढची 5 वर्ष निवडून आल्यानंतर मी या जनतेसाठीच सर्व वेल जनतेसाठीच देणार. हिंदू मुस्लिम जनता सर्व माझ्या बरोबर आहेत आणि ते एकमताने मला निवडून देतील ह्याची मला खात्री आहे.
आम्ही हिंदू मुस्लिम सगळे आधी ते एकत्रित आलो आहे. एकत्रित येऊन आम्ही अमीनभाईंना फुल सपोर्ट करणार आणि अमीनभाईशिवाय असा कार्यकर्ता आम्हाला पाहिजे. अजूनपर्यंत बरेच कार्यकर्ते येऊन गेले आमच्या वार्डात, पण आमच्या वार्डाचा एकही विकास त्यांनी संपूर्णपणे पूर्ण केला नाही. आमच्या वार्डात खड्डे होते, गटारं वाहत होती, सगळी बच्चेर संडास कुठे पण काही पण त्याचा विचार कुणीच केला नाही. पण आता तरी अमीनभाईशिवाय पर्यायच नाही आणि अमीनभाई निवडून येईल तेव्हा आमच्या खोंड्यातला तरी विकास नक्कीच घडलेला असेल.